प्रश्न क्रमांक एक, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पिंपळ, ऑप्शन बी वड, ऑप्शन सी नारळ आणि ऑप्शन डी आंबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वड. प्रश्न क्रमांक दोन, गुप्तचर विभागासाठी कोणते कार्य महत्त्वाचे आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए परिसंचालन, ऑप्शन बी माहिती संकलन, ऑप्शन सी प्रकरण नोंदणी आणि ऑप्शन डी कोर्ट कामकाज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी माहिती संकलन. प्रश्न क्रमांक तीन, संविधानातील सर्वात मोठा अनुच्छेद कोणता आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए अनुच्छेद तीनशे छप्पन्न, ऑप्शन बी अनुच्छेद तीनशे सत्तर, ऑप्शन सी अनुच्छेद तीनशे अडुसष्ट आणि ऑप्शन डी अनुच्छेद तीनशे पासष्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अनुच्छेद तीनशे अडुसष्ट. प्रश्न क्रमांक चार, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Indrayani, option B Bhima, option C Krishna आणि ऑप्शन डी गोदावरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इंद्रायणी. प्रश्न क्रमांक पाच, भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार कोण आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Jitesh Verma, option B Aniruddha Thapa, option C Sunil Chhetri आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुनील छेत्री. प्रश्न क्रमांक सहा, कोकणातील किनारी गाळाच्या मृदेला काय म्हणतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए भाबरा मृदा, ऑप्शन बी तराई मृदा, ऑप्शन सी काळी मृदा आणि ऑप्शन डी रेती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भाबरा मृदा. प्रश्न क्रमांक सात, एफ आर आयचा पूर्ण अर्थ काय? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A first information received, option B first information report, option C field inspection report आणि option D forensic investigation record.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B First Information Report. प्रश्न क्रमांक आठ, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Delhi, option B Tokyo, option C Mumbai आणि ऑप्शन डी ढाका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी टोकियो. प्रश्न क्रमांक नऊ, वेदांत कॉलेजची स्थापना कोणी केली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Veera Shinde, option B Swami Vivekananda, option C Raja Ram Mohan Roy आणि ऑप्शन डी लोकमान्य टिळक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजा राम मोहन राय. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणती तापीची उपनदी नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Purna, option B Panjhra, option C Girna आणि ऑप्शन डी दुधना. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पूर्णा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.